हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा. पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर माझं सगळं आवरायचं राहिलेलं आहे इकडे आणखी. तर बघू आता आणखीन वांगे आपले केवढे झालेत. तर इकडं असे छोटे छोटे वांगे आलेले आहेत, अजून मोठी काही झाली नाही. जी मोठी झालेली आहे ती आपण तोडणार आहोत. गवारीला पण शेंगा आलेत. खूप सारे वांगे लागलेले आहेत आणि काही तोडायला पण आलेले आहेत, मोठे मोठे झालेत. हे बघ, असे मोठे पण झालेत, काही दिसत असतील. तर मुलींनी मोगऱ्याची फुलं तोडून नेली वाटतं सकाळी. थोडीफारच आहेत. मिरच्याला काही मिरच्या नाही आल्या अजून, येतीलच आता. पाणी सोडलं होतं त्यामुळे थोडासा चिखल झालेला आहे. तर आता इकडं कपडे वगैरे सगळं धुवायचं राहिलंय. चला आवरून घेते मी आणि मग तुम्हाला भेटते. चला, भाकरी बनवून घेतल्या. आता इकडे मी भेंडी बनवते. तर भेंडीमध्ये काही कांदा टाकलाय, लसूण टाकलाय आणि हळद आणि मिरची टाकली आणि आता भेंडी टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ. सगळं आवरून झालंय, आता भेंडी बनवून घेते. हे येतील जेवायला. थोडीशी कोथिंबीर टाकते त्याच्यामध्ये. धुवून घेतली आता कोथिंबीर, तर चिरून टाकते त्याच्यात.
तर आता कोथिंबीर पण टाकून घेतली आणि 5-10 मिनिटं आता तिला वाफेवर शिजून देणार आहे. झाकण काही ठेवणार नाही. तर हे बघा, इकडे भेंडी तयार झाली. चला या जेवायला. तर चला, आपण आता वांगी तोडून घेऊ. मोठे मोठी झालेली. खूप छान असतं, हिरवं मस्त garden झाले, पाहू शकता. फुलं पण किती छान अशी आलेत आणि टमाटे पण आलेत मोठी मोठी. हा टमाटा तर खालीच पडला की कायचा पिकलंय जरा. तर आता हे वांगे तोडून घेऊ आपण. तर चला, आता मी वांगे तोडून घेते. वांगे तोडून घेते आणि मग भेटते. तर बघा, एवढी वांगी निघाली एका भाजीची. मस्त अशी आपली घरची वांगी. आणि इकडे बघा आमचं वेदू. हाय कर वेदू, वेदू हाय कर ना, हाय. लाजती लाजती, ढमी लाजती आमची. अगं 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 वेदू, दीदीकडून ताट आण ना वांगी ठेवायला. जा ताट आणा, हळूच जा, जा हळूच. ताट दे म्हणा दीदीला.
ताट नाहीये. ते घेऊन जा.
तर मिरच्या काय आपल्या झाडाला अजून आलेल्या नाही आहेत, वांगीच निघतायत आणि गवार आणि टोमॅटो. तर हे असं छोटंसं garden तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.